नमस्कार मित्रांनो. मित्र हो, डोंगराच्या दुर्गम भागात वसलेलं आमचं एक लहानसं गाव, जिथं निसर्ग आहे तितकंच भयही आहे. गावापासून 2 कोसावर असलेलं घनदाट जंगल, डोंगराळ भाग संपूर्ण, आणि त्या जंगलाच्या मधोमध एक अरुंद नाला वाहतो. नाल्यावरून जायला एक लाकडी पूल बांधलेला आहे, खूपच सुंदर. तो इतका अरुंद की फक्त माणसेच त्याच्यावरून जाऊ शकतात. इतका सुंदर पूल आहे की अजूनही तो असं वाटतो की आताच बांधलेला आहे. पाण्याचा, हवेचा, उन्हाचा त्याच्यावर काही परिणाम झालेला नाही. अतिशय सुंदर पूल. गाड्या काय, मोटरसायकल व सायकलसुद्धा जाऊ शकत नाही. गावकरी सांगतात की हा पूल फार पूर्वी एका साधूने बांधला होता. पण एका पौर्णिमेची रात्र आली आणि त्या रात्री काहीतरी विचित्र घडलं. जंगलात शिकार करत गेलेला एक तरुण शिकारी परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी त्याचं अर्धवट अंग विकृत अवस्थेत पुलावर सापडलं. बापरे! गावात एकदम खळबळ माजली. त्यानंतर प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पुलावर कोणीतरी चालतो आहे आणि एखादी काळी भोर मानवी सावली पुलावरून हळूहळू चालताना दिसते. त्या सावलीला चेहरा नीट दिसत नाही, फक्त दोन लालसर डोळे असतात, ते चमकतात व आवाज येतो, वाट थांबवू नकोस, वाट थांबवू नकोस. बापरे! गावकऱ्यांनी त्या दिवसापासून पौर्णिमेच्या रात्री पुलावरून जाणं सोडून दिलंय. ज्यांनी प्रयत्न केला त्यांच्या दुसऱ्या दिवशी चप्पल किंवा बॅग, कपडे रक्ताने भरलेल्या पुलावर किंवा पुलाच्या खाली सापडतात, पण माणूस कधीच सापडत नाही. त्या पुलावर आजही कुणी पौर्णिमेला जायचे धाडस करत नाही. पण असं नेहमी नव्हतं. पूर्वी या पुलावरून शिकारी, लाकूडतोडे, साधू संत रोज जायचे यायचे, पण काहीच घडलं नव्हतं. काही दिवस गेले, पुन्हा दुसरी घटना पुन्हा घडली. एक पौर्णिमेची रात्र आली आणि गावचा एक तरुण अर्जुन आपल्या मित्रासोबत त्या जंगलात गेला. संध्याकाळ झाली, पौर्णिमेची रात्र होती. त्यांना परत यायला उशीर झाला. ते सर्व पुलावरून येत होते. चंद्र उगवला होता, लख्ख प्रकाश पुलावर होता. सर्वीकडे नयनरम्य देखावा होता. संपूर्ण निसर्ग सौंदर्य पाहत पाहत सर्व मित्र पुलावरून येत होते. मित्र सांगतात, पुलावरून आम्ही सर्व येत होतो. अर्जुन सर्वांच्या पुढे जात होता, पण अचानक एकदम थंडगार वाऱ्याचा झोत आला आणि सगळीकडे एकदम धुकं पसरलं.
चंद्रप्रकाशात एवढं धुकं कसं का आलं? आणि अर्जुन समोरच होता, पण क्षणार्धात तो त्या धुक्यात गायब झाला. ते पाहून सर्व घाबरून माघारी फिरले व पळत सुटले. पुलावरून खाली उतरून ते त्या दुर्गम नाल्यातून खडकाळ व कमरे इतक्या पाण्यातून कसेबसे बाहेर पडले व गावात पोचले. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुनचा मृतदेह सापडला. पुलाच्या सुरुवातीला चेहरा ओळखू येण्यासारखा नव्हता. भयानक चेहरा दिसत होता. दोन्ही डोळे पांढरे सफेद पडली होती, जणू काही डोळ्यात काळी बुबुळे नव्हती. पांढरे शुभ्र डोळे, तोंड एकदम उघडं, जणू शेवटच्या क्षणी जोरात किंचाळलेला. तो सीन बघून सर्व एवढे घाबरले, बापरे! तेव्हापासून प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पुलाजवळ जाण्याचा कोणी हिंमत केली नाही. आणि प्रत्येक पौर्णिमेला पुलाजवळ विचित्र गोष्टी जाणवायला लागल्या. कधी लाकडाचा कडकडणारा आवाज, जणू कोणी जोरात चालतंय. कधी कुणाचा तरी हळूवार श्वास कानाजवळ ऐकू येत होता. आणि कधी तर थेट समोर एक आकृती दिसते, उंच निमुळती, डोळ्यातून रक्तासारखी लाल चमक. ती आकृती संथपणे सांगते, वाट थांबवू नको, तू माझी जागा घेतली आहेस, आता तुझा नंबर. बापरे! हे आवाज ऐकून लोक घाबरून पळून जायचे. बस, पौर्णिमेला ज्यांनी बी प्रयत्न केला त्यांना असा आवाज ऐकला का लगेच सर्व पळायचे. पण काय झालं, एका वेळेस गावातील एक धाडसी तरुण मास्तर आला. आता तो तरुण होता, 30 वर्षाचा, प्रभाकर त्याचे नाव. तो म्हणाला, हे बघा, तुम्ही खेड्यावरचे लोक संपूर्ण अंधश्रद्धाळू असतात आणि ही संपूर्ण अंधश्रद्धा आहे, हे सगळं अंधश्रद्धा आहे. मी जातो त्या पुलावर आणि खरं काय ते बघून येतो. सर्वांनी त्या मास्तरला खूप विरोध केला, अरे बाबा तू जाऊ नको. पण त्याने ऐकलंच नाही. गावकऱ्यांनी खूप सांगूनसुद्धा त्याने ऐकलं नाही. आणि एका पौर्णिमेला प्रभाकर मास्तर त्या पुलावर गेलाच. सर्व दूर होते, पुलाकडे जाण्याची कोणाची हिंमतच होत नव्हती. बस, प्रभाकर मास्तर मस्त हळूहळू हळू पुलावर जाऊ लागला. गावकरी दुरून गंमत पाहत होते, कोणाची हिंमत नाही पुलावरून जाण्याची. आणि अचानक पुलावर एकदम धुकं निर्माण झालं. पौर्णिमेच्या चंद्राचा लक्क प्रकाश पडलेला आणि पुलावर एकदम धुकं, आणि त्या धुक्यात तो मास्तर हळूहळू हळू गायब झाला. बस, आणि अचानक त्याच्या मोठमोठ्या किंकड्या ऐकू येऊ लागल्या. सर्व घाबरून गावात पळत आलेत. कोणाची हिंमत झाली नाही पुलावर जायची. आणि दुसऱ्या दिवशी पुलावर फक्त त्याचा चष्मा सापडला, शरीर नाही, रक्ताचा एक थेंबही नाही, फक्त एक चष्मा. आणि पुलावर रक्ताने लिहिलेलं होतं, मी परत आलोय.
बापरे, लोक एवढे घाबरले. त्यानंतर पौर्णिमेच्या रात्री कोणीही त्या पुलावरून जाण्याची हिंमत केली नाही. इतर वेळेस दिवसा वगैरे ते सर्व जायचे, रात्री तर कोणी जायचे नाही. पौर्णिमा म्हटली का एवढे घाबरायचे की पौर्णिमेच्या दिवशी कोणाची हिंमतच नाही. पण आजही त्या पुलावर पौर्णिमेच्या रात्री एखादा नवा माणूस जाऊ लागला की सर्व गावकरी त्याला सावध करतात. पण काही जण ऐकत नाही आणि मग काय होतो, रात्री गेलेला तो कधीच परत येत नाही. असं बऱ्याचदा घडलं. असेच काही दिवस गेले. गावात वर्षानुवर्षे चाललेल्या या भुताटकीच्या गोष्टींनी सगळ्यांचंच मन खचवलं होतं. पण एक दिवस शहरातून एक तरुण संशोधक गावात आला, भास्कर. तो मानसशास्त्राचा अभ्यासक होता. त्याने या पुलाची गोष्ट एका जुन्या ग्रंथात वाचली होती आणि तो ठरवूनच गावात आला होता हे रहस्य शोधण्यासाठी. आमच्या गावकऱ्यांनी त्याला अनेकदा थांबवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही शहाणपणाचा मार्ग घ्या साहेब, त्या पुलावर गेलेले परत आलेले नाहीत. पण भास्कर मात्र ठाम होता. त्याच्याजवळ एक कॅमेरा, आवाज टिपणारे यंत्र आणि एक धीराचा प्रकाश देणारी टार्च होती. त्याने जंगलात पुलाच्या बाजूलाच एक तंबू टाकला आणि 3 रात्री तिथं राहिला. रात्रभर तो तंबूत जागाच राहायचा, पण काहीच घडलं नाही. पण चौथी रात्र पौर्णिमेची होती. रात्री 11 वाजता त्याच्या कॅमेऱ्यावर अचानक काहीतरी हालचाल दिसली. लाकडी पुलावर एक काळी मानवी आकृती चालत येत होती. भास्कर पटकन तंबूच्या बाहेर आला. त्याच्या हातात टार्च होती व एका पिशवीत काहीतरी होते. तो सावध होता. त्याने पूर्ण तयारी केली होती. हळूहळू ती आकृती पुलावरून पुढे आली. धुक्यातून एक आकृती पुढे येताना भास्करने स्वतःही पाहिलं. लाल डोळ्यांची काळी सावली, मानवी आकृती हळूहळू पुलावरून चालत आली आणि अचानकपणे थंडगार वारा वाहू लागला. ती आकृती चालत भास्करकडे वळली. भास्कर उभाच होता, गंमत पाहत होता. ती त्याच्यासमोर उभी राहिली, फक्त 100 फुटाचे अंतर. चंद्रप्रकाश होता, पण त्याचा चेहरा नीट दिसतच नव्हता. फक्त लाल डोळे चमकत होते आणि तोंडातून हळूहळू शब्द बाहेर आले, वाट थांबवू नको, वाट थांबवू नको, माझं न संपलेलं कर्म तू पूर्ण करणार. असं त्या आकृतीने बोलताच भास्करने आपला टार्चचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर टाकला. भयानक चेहरा पाहताच भास्करच्या अंगावर काटा आला. बापरे, एकदम अंग शहारले आणि आजूबाजूला प्रचंड थंडी पसरली. पण यावेळी भास्कर मागे फिरला नाही. त्याने त्या आकृतीकडे पाहत एक मंत्र उच्चारायला सुरुवात केली, जो त्याने जुन्या ग्रंथातून शिकला होता. हातात मंत्रलेले तांदूळ होते. त्याने ते तांदूळ त्या आकृतीच्या अंगावर फेकले आणि काय, एकदम आकृती कळवळली. हवेत एका झटक्याने दूर गेली. सगळं धुकं हललं आणि मोठ्याने किंचाळी मारून त्या लाल डोळ्याची छाया नाहीशी झाली.
गायब! बापरे! तेवढ्यात पुलाच्या खाली काहीतरी चमकलं. एक जुना तावीज धुळीत पडलेला. भास्करने तो पटकन उचलला व आपल्या हातात धरला. इकडे तिकडे पाहिला, कोणीच नव्हतं. ती आकृती गायब कुठे गेली? बस मग काय, रात्रभर भास्कर मंत्र उच्चार करून मंत्रलेला तांदूळ फेकत होता. तो पुलावर जाऊन बसला व मंत्र म्हणणे चालूच ठेवले. काहीच घडलं नाही. सर्वीकडे शांत चंद्रप्रकाश होता. खूपच सुंदर वातावरण होते. भास्कर न घाबरता पुलावरच बसून राहिला आणि त्याचे एकसारखे मंत्र उच्चारण चालूच होते. आजूबाजूला तांदूळ फेकत होता, पण रात्रभर काहीच घडलं नाही. वातावरण इतकं सुंदर होतं, परंतु भास्करने आपलं मंत्र उच्चारण चालूच ठेवले. झाला, पूर्ण रात्र निघून गेली. रात्रभर ती आकृती पुन्हा दिसलीच नाही. सकाळी गावात परत आल्यावर भास्करने सर्व गावकऱ्यांसमोर सांगितलं की हा ताबीज त्या आत्म्याचे बंदिस्थान होतं. एकेकाळी त्याच्यावर अन्याय झाला होता. त्याला त्या पुलावर मारून टाकलेलं होते आणि तोच इथे अडकून राहिला होता. तोपर्यंत जोपर्यंत कोणीतरी त्याचं कर्म पूर्ण करत नव्हतं. मांत्रिकांनी त्याचा आत्मा बांधून ठेवलेला होता. तो तो पूल सोडून जातच नव्हता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गावातील लोकांना घेऊन भास्कर पुलाजवळ गेला. त्याने होम केला व मंत्र म्हणून तो तावीज त्या अग्नीत टाकला. एकदम खूप मोठा आवाज आला व सर्वीकडे एकदम शांतता पसरली. संपूर्ण शांत वातावरण. भास्कर व सर्व गावकरी गावात परत आले. मित्रो, त्या रात्रीनंतर तो लाकडी पूल एकदम शांत झाला. कुठल्याही प्रकारचा आवाज आला नाही व कुठलीच सावली दिसली नाही. पौर्णिमेच्या रात्रीसुद्धा लोकांनी बऱ्याच जाऊन बघितलं दुरून. पुलावर जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती, पण कुठल्याच पौर्णिमेला कोणीच तिथं दिसलं नाही. पण लोकांच्या मनातील भीती गेली नाही. अजूनही पौर्णिमेला कोणीही पुलावरून जाण्याची हिंमत करीत नाही. मित्र हो, अशा आमच्या गावात ही घटना घडलेली. मित्र हो, पुढच्या पौर्णिमेला तुम्ही जाणार का त्या पुलावर? मी तर मुळीच नाही येणार बाबा तुमच्यासोबत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.